नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल EduCast Marathi मध्ये. तर आज आपण आपल्या ह्या चॅनलवर अनबॉक्स करणार आहोत फर्स्ट टाइम एक असं खास घड्याळ की जे आहे सेकोचे कायनेटिक. आता कायनेटिक एनर्जी म्हणजे काय हे आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केले होते. सेकोने हे कायनेटिक एनर्जीचे घड्याळ खूप आधी डिस्कंटिन्यू केले होते आणि खूप प्रयत्नानंतर आपण हे घड्याळ बाहेरच्या देशातून इम्पोर्ट केले आहे आणि आज आपल्याला त्याची डिलिव्हरी भेटली आहे. तर आपण आज आपल्या या Unboxing व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सेकोचे परफॉर्मन्स, त्याचे फीचर्स आणि त्याचे Review. तर चला स्टार्ट करूया.
चला तर सर्वप्रथम आपण पाहूया या घड्याळाचे पॅकेजिंग. सेको नेहमीप्रमाणे सिंपल पण प्रीमियम असा बॉक्स देतात. बॉक्स उघडताच आत आपल्याला मिळतं वॉरंटी कार्ड, युजर मॅन्युअल आणि त्याच्यासोबत असलेले हे सुंदर सेको कायनेटिक वॉच. पहिल्या नजरेत त्याचा क्लासिक लुक आणि प्रीमियम फिनिशिंग आपल्याला खूपच आकर्षक वाटतो. मित्रांनो, या घड्याळाचे डिझाईन पाहिल्यावर अगदी पहिल्या नजरेत प्रीमियम फील येतो. फोर्टी टू एम एमचं स्ट्रॉंग स्टेनलेस स्टील केस, आकर्षक इलिगंट डायल आणि डेट डे डिस्प्ले हे या घड्याळाचं खास वैशिष्ट्य आहे. यामध्ये क्रिस्टल ग्लास आणि प्रीमियम लेदर स्ट्रॅप दिलेला असल्यामुळे याचा लुक अजूनच क्लासी वाटतो. डायलवरचे कायनेटिक मार्किंग हे पाहताच हे घड्याळ ऑर्डिनरी क्वार्ट्ज नसून एक खास ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीवर चालणार आहे हे लगेच जाणवतं. चला तर बोलूया सेकोच्या तंत्रज्ञानाबद्दल. सेको कायनेटिक घड्याळामध्ये बॅटरी नसते, जशी साध्या क्वार्ट्ज वॉचमध्ये असते. यामध्ये रोटर असतो जो आपल्या हाताच्या हालचालीवर फिरतो आणि मेकॅनिकल एनर्जीला इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट करून कॅपॅसिटरमध्ये साठवतो. त्यामुळे हे घड्याळ ऑटोमॅटिक सारखे फील देतं, पण अॅक्युरसी क्वार्ट्ज वॉच सारखी मिळते. म्हणजे दोन्ही जगातील बेस्ट कॉम्बिनेशन.
मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला सेकोचे Unboxing, परफॉर्मन्स आणि Review? आणि तुम्हाला जर या घड्याळाविषयी अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.